एक नेता आला परवा निमगाव केतकीला, अजितदादा पवार, नाव घेऊन सांगतो मी, काय म्हणला ते म्हणाले आता हर्षवर्धन पाटलाकडे फक्त चारच माणसं राहिली, एक Harshvardhan Patil, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी. आणि गमतीने काय म्हणलं, त्यातलं कोणी फोडू नका म्हणजे चार तरी त्यांच्यापाशी राहू द्या म्हणजे. मला Ajit Pawar ह्या निमित्तानं इशारा द्यायचा आहे, हर्षवर्धन पाटलाच्या मागे चार आहेत का Indapur तालुका हा 23 तारखेला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्हालाही बोलता येतं सांगतो, तुमच्या मागे किती तर आम्हाला माहित नाही काय सांगा म्हणतो. Indapur ला आले फॉर्म भरायला का काहीतरी ती सभेला सांगतो, आणि काय शब्द उच्चारला माझ्याबद्दल आम्ही काढू शकत नाही हा शब्द सांगा मला तुम्ही, त्याचंही उत्तर द्यायचे आपल्याला सांगतो हा, आणि देणार उत्तर Indapur तालुक्यातली स्वाभिमानी जनता. उद्याच्या या 23 तारखेला असा विजय मिळवला आपण सांगतो की ह्यांच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये जी सत्ता शिरलेली आहे ना, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि पुन्हा सत्तेतून पैसा, हे उतरावं लागेल आपल्याला खाली. लाखेवाडीकरांच्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, जर ह्या प्रवृत्ती जर आपण आज नाही रोखल्या तर ह्या तालुक्यामध्ये लोकशाही जिवंत राहणार नाही. आज आम्ही शेतकरी आहोत, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, दुष्काळामुळे शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, मकेला भाव नाही, साखरेला दर नाही, MSP वाढत नाही. आणि मग प्रश्न असा आहे की या शेतकऱ्यांचं 3 लाख रुपयापर्यंत ज्याचं कर्ज थकलेलं आहे ते कर्ज माफी करण्याचा निर्णय आपण घेणार. आणि कदाचित तुम्ही जर साथ दिली आणि परमेश्वराच्या मनात असेल तर एखाद्या कदाचित ते काम माझ्याकडे सुद्धा येऊ शकतं. आणि तुम्हाला माहिती माझी कामाची पद्धत कशी आहे.